एम एच जे स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत मी डॉक्टर मन चुरियन करतोय मनपूर्वक स्वागत करतो आहे आज एका मोठ्या ऐतिहासिक क्षणाचं आपण साक्षीदार होणार आहोत इथे आपल्या देशातले पहिले अंतराळवीर अंशुमन विचारे पहिलं पाऊल टाकणार आहे चंद्रावर काही जुळत आपण बघणार आहोत या एका मोठ्या स्क्रीनवर आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत बघूया ते कधी चंद्रावर पहिलं पाऊल टाकतायत येस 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 त्यांच्याशी संपर्क झालेला आहे 5 4 3 2와와와와와와와와와 <spans in gospelai> <ses Demonian> <pad> <with someone>? <genres> लोकांनी तिकडे टाळ्या वाजवलं मला इकडे व्हायब्रेशन जाणवलं <laughs> वा, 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 वा। चंद्रावर जाऊन स्किट लेवलचे विनोद टाकाचं मान सुद्धा त्यांनाच मिळालेलं आहे तिकडे एकदम डोंबिवलीला आल्यासारखं वाटत फक्त गर्दी नाही बाकी सगळं सेम आहे हो। <laughs> सगळं सेम आहे तुम्हाला सांगतो पृथ्वीवरून मला फार कमी वेळ लागला <laughs> म्हणजे पावसाळ्यात मुंबई वरून डोंबिवलीला जायला जितका वेळ लागतो ना त्याच्यापेक्षाही कमी <laughs> वाँ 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 सामाजिक संदेश जरी दिसत असला तरी स्किट लेवलचाच विनोद आहे हा तुम्हाला तुम्हाला आम्ही एक सरप्राईज देणार आहोत एक स्त्री तुम्हाला इथे भेटायला येणार आहे काम <laughs> जरी वैज्ञानिकाच असलं तरी मुळात तो नटच <laughs> <laughs> लेवलचे एक्सप्रेशन त्यांनी दिलेले आहेत ते, दिले ते सरप्राईज आहे यांची पत्नी चेतना म्हणून विचारे जोरदार कामे तिथं स्वागत करूया हिला कशाला बोलवलं अहो अहो तुम्ही तुम्ही मला दिसताय मी दिसते का तुम्हाला अहो हे बघा मी तुमची फेवरेट साडी घातली हा लेतली की बघा तुम्ही बोलत का नाही भाऊजी ते बोलत नाही गप्प हॅलो अहो बोला ना काहीतरी मध्ये फट दे मग बोलतो मी मध्ये फट दे मला बोलायला पडतेस <laughs> एका, पड़ एका पत्नीला एवढा आनंद झालेला बघून मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे माणशी म्हणजे कसं वाटलं सरप्राईज जबरदस्त सगळ्यात मोठा सरप्राईज आहे मी खूप आनंदात ते बायकोपासून आनंदाने उड्या तिला फालतू लॉजिक आहे फालतू सरप्राईज आहे का हो काय बोलताय तुम्ही अहो जग बघताय जरा चांगलं बोला खरं सांगू का माझ्या बायकोचा स्वभाव अत्यंत मिश्किल आहे काय सांगू अगं मी तुझ्यापासून लांब गेलो म्हणून उड्या मारत नाहीये चंद्रावर आलोय उड्या मारतोय <laughs> या उड्या लहानपणी मारली असतात ना तर फायदा झाला असता उंची वाढली असती <laughs> मला बोलला का तुम्ही की जग बघते सांगा ना त्याला बर बर हे बघा वहिनी जग बघते जरा चांगलं बोला नाही या भाऊजी मला नाही जमणार माझा स्वभाव यांच्या नाहीये आते एक बाहेर एक मी बोलते ना तोंडावर बोलते हा <laughs> मी नाही घाबरत जगाला आता वरतून फळीवरून पिठाचा डबा काढून देताना जग येणार आहे का भोजने भाऊजींना बोलवायला लागतं मला अरे म्हणजे मी नसताना तो भोजने घरी जाऊन पीठ काढतो हे <laughs> बघा हे बघा ते महत्वाचं नाहीये हे बघा हे बघा वहिनी वहिनी तुमच्या यांनी एवढं मोठं यश मिळवलेलं आहे त्याचं अभिनंदन कराल की नाही हो नाही अभिनंदन तुम्ही मी यांचं करणारच आहे भाऊजी तुम्हाला काय सांगते नवरा कसाही असला ना तरी चंद्रावर गेलाय बाबा म्हणजे अभिनंदन करायला नको का त्याचं मला खूप कौतुक आहे चंद्रावर गेला भाऊजी तुम्हाला सांगते मुळात मधु चंद्राच्या वेळी मला वाटलंच नव्हतं की हे चंद्रापर्यंत पोहोचतील काय बोलतेस तू काय झालं माहितीये चुकलो म्हणजे ही यांची अक्कल रस्ते माहित नाही रिसॉर्ट माहित नाही फिरतोय आपल्या इकडे तिकडे नाही गप्पा बसा मी आणि भाऊजी बोलतो ना आम्ही बघून घेऊ तुम्ही मला उड्या मला सांगते हे चंद्रावर पोहोचलेत ना ह्याच्यात माझा हात आहे सांगताय काय तुम्ही तुम्ही काय विचारता तिचा हा तिचा काही संबंध नाही आहे उलट मी चंद्रावर जातो असं म्हटलं तर म्हणाले खर्च उगात उगा फॅमिलीला घेऊन आपण वैष्णव देवीला जाऊया हे अक्कल हात माझा आहे मग हो? तोच उजवा हात आहे ना तुमच्या त्याच्यात बघा काय ठेवलंय काय ठेवलंय बघा त्या, त्या ग्लोव्ह मध्ये बघा काय काय ठेवलंय काय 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 ठेवलंय काय काय आहे बाबांचा अंगार आहे या बाबा खूप मोठे बाबा आहे तो चिंगूस बाबा हो खूप गुण आहे त्यांच्या पत्ता तरी अंगाड्याला ते भाऊजी नंतर त्यांचं कार्ड देते आहे माझ्याकडे पण त्या बाबांमुळे हे आज नीट पोहोचले तिकडे दैवी बाबाच आहे म्हणते यश बापरे चिंगूस बाबा की काय डॉक्टर तुम्ही स्वतः वैज्ञानिक आहात काय अंधश्रद्धेच्या मागे लागताय कमीत कमी हे क्षेत्र तरी त्यापासून लांब ठेवा ना हा विजय फक्त विज्ञानाचा विज्ञानाचा बाकी कोणाचा नाही आहे असू दे असू दे तुम्ही कधी घरी येताय ना ते सांगा घरी मी काय दाढी करायला आलो ना इकडे <laughs> संशोधन करायला आलोय झालं की येणार परत येताना फक्त दूध आणि अंडी घेऊन या आठवणी आता <laughs> पिंडो पाई मी नाक्यावर नाही चंद्रावर गेलोय एक मिनिट आपण आपण आता वेगळ्या विषयाकडे बोलूया अंशुमन तुमचं संशोधन कसं चाललंय अंशुमन अंशुमन संशोधन हा आमच्या स्टेटमध्ये स्वतःच्या टाईपचे विरोध करतोय तुमचं तुमचं संशोधन कसं चाललंय तिकडचं आपला रोवर जो आहे ना तो आता काही क्षणातच ध्रुवाजवळ पोहोचेल okay. चंद्रपृष्ठावर पाणी आणि बर्फ याचा शोध लावेल आणि आमचा लँडर आहे ना तू इकडच्या मातीचे सगळे नमुने घेणार आहे आणि मग पृथक्करण करून करून तुमच्यावर सगळी माहिती पोचवेल तो या झालं भाऊजी एवढी आपण मेहनत केली तुम्ही त्यांना एवढ्या लांब चंद्रावर पाठवलं तिकडे चंद्रावर जाऊन पण मातीच खाताय एवढे मोठे झाले पण मातीत काय खेळाची सवय गेली ए, ओ, वर, माचीं माचीं नाही अजून त्यांची हे बघा ओ इकडे बघा सांगून ठेवते तुम्हाला घरी आल्यावर आणि मशीन मध्ये टाकाल मला ऑर्डर द्याल ठेव जमणार नाही तुमचा तुम्ही धुवायचा वाळ्यात घालायचा नाटकात तिकडे ठेवून यायची तुमची भाऊजी स्वेटर वाळायला दोन दोन दिवस लागतात केवढं जाड येते कसं बिंडोक भाई हा स्पेस सुटे माझी लुंगी नाही धुवायला कळलं का तुला घरी कशाला लाच करते हो बाई माझी हळू बोला जग बघत अरे जग बघत ही गोष्ट तिला पण सांग ना मला काय सांगता बघता जग जग बघते जाते जाते मी जाते आणि यांना सांगून ठेवा भाऊजी यांना सांगून ठेवा तिकडून माझ्या आईचं नाव एकदा घ्यायला पाहिजे तिचे आभार मानायचे तर मी जाईल थेरडी बद्दल एक शब्द बोलणार नाही मी ना सांगून ठेवतो आईला सांगून बाहेर काढलेत मला भाऊजी माझ्या आईला हे असं कसं बोलू शकता माझ्या आईने यांच्यासाठी काय काय केलं ना तुम्हाला माहिती नाहीये भाऊजी नाही अशी होती ना चंद्राची ती माझ्या आईने पूजा करून स्थिर केली तुम्ही तेव्हा नोकरी लागली यांना पाणी खात्यात पाणी खात्यात नाहीये स्पेस सेंटर मध्ये मी कळलं ना आणि तिकडे चंद्रावर पाणी शोधायला गेलोय बिल्डिंग वर पाणी सोडायला गेलोय मी गप्पा बसाव सोडून जाताना लाज नाही वाटली मजा मारताय तिकडे जाऊन मजा मारतो मी मी मजा मारतोय इथे उभा राहता येत नाही उड्या मारता मारता सुख असं करतो माझं मला माहिती आहे मजा मारतो मी मला सांगताय मी चंद्रावर गेलोय जसं काही आम्ही चंद्रावर गेलोच नाही कधी कधी गेली गेलीच नाही तू मी गेले तुम्हाला माहिती नाही लग्नाच्या आधी मी चंद्रावर गेले अरे ही लहानपणी लग्न आधी उद्यान बघायला गेले होती बहिणी सोबत पण दोघींमध्ये एक वाच नाहीये एक बहिणी बोलते मी अस्वल बघितला आमची अक्कल काढायची गरज नाही सांगून ठेवते भाऊजी यांची अक्कल माहितीये घरात निकर घालून फिरतात आणि याचा बेंबीत बोर्ड घालून माझी लिंगी कुठे माझी लिंगी कुठे असं शोधात फिरतात एक एक सिक, एक सिक, एक सिक। बा, अरे गुड न्यूज डॉक्टर गुड न्यूज अहो आपल्या रोवर ने चंद्रपृष्ठावर आणि बर्फाचा शोध लावलेला ब्रेकिंग न्यूज आता मिळालेली आहे आपली भी अंतराळवी अंशुमन विचारे यांनी चंद्रावर पाणी आणि बर्फ याचा शोध घेतलेला आहे तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे लागली वाट लागली वाट पाणी आणि बर्फ मिळाले आता खिशातली क्वार्टर काढतील आणि बसतील डोसायला त्या चंद्रावर कुठल्या तरी गटार जाऊन पडाल ना मग मी नाही याला सांभाळायला सांगून ठेवते बापाने चंद्र गटार काढला होता माझ्या बापाच हो जायचं जा आधी सांगते काय झालं तुम्ही बापाला किती वेळ गटार तुम्ही बाहेर काढलेला आहे सांगून ठेवा यांची नायकी आहे काही काय बोलते मला सपोर्ट एक लक्षात ठेवा ही बाई ज्या ग्रहावर आहे ना त्या ग्रहावर मी बघणार का थुंकणार सुद्धा नाही असं नाही करायचं चंद्रावर राहीन इथेच मरेन इथेच स्वतःला पुरे असं नाही करायचं घरी या गपचू अरे दाचल येत नाही खड्ड्यात असे कसे येत नाही तुम्ही चंद्राऊत कसं का काय मी बायको मी कुठेही येऊ शकते बायको बायको बोलवते जायला हवं हो तुम्हाला आपण आला आपण चंद्राऊत की चंद्रलोक स्टुडिओ मध्ये आहोत आपण